मागच्या कथाभागात महेशच्या विचित्र वागण्यामागचं रहस्य उलगडलं. अदितीनं मोठ्या धीरानं आणि सहानुभूतीनं त्याची समस्या जाणून घेतली. इतकंच नव्हे तर त्या समस्येशी दोन हात करण्यासाठी महेशच्या बरोबरीनं उभं राहण्याचा आपला निर्धारही प्रकट केला. इथून पुढं विराज ताठ उभा होता. त्यानं आपले दोन्ही बाहू फैलावून आकाशाच्या दिशेनं ताणले. जणू आकाश त्याला कवेत घेणार होतं, झेपावणाऱ्या मुलाला आईनं घ्यावं तसं. मनावरचा ताण कमी करण्याची त्याची ही नेहमीची पद्धत. एकाकी वाटलं की गच्चीत उघड्या आभाळाखाली यायचं आणि निसर्गाशी एकरूप होऊन जायचं. सिंहगडाच्या पायथ्याशी पसरलेली टेकड्यांची रांग आणि त्यातल्या एका छोट्याशा टेकडीच्या माथ्यावरचं त्याचं हे घर म्हणजे त्याला हवा तसा एकांत देणारी गुहाच होती जणू. या घरात राहायला आला तेव्हापासून शांत बसण्याकरता, विचार करण्याकरता, सुखदुःख अनुभवण्याकरता त्याला हीच जागा हवी असायची. या घराच्या गच्चीत तासनतास बसून आकाशाचे बदलते रंग त्यानं न्याहाळले. शिशिरात पानं झडल्यामुळं खराट्यासारख्या दिसणाऱ्या झाडांच्या अंगावर वसंतात फुटलेल्या रोमांचापासून त्यांच्या बहरण्या, फुलण्या, फळण्याच्या कितीतरी कळा निरखल्या. पक्ष्यांचे आवाज ऐकले, त्यांची ओळख पटवली, दुर्बिणीतून झाडांवरची त्यांची घरटी शोधली, त्यातल्या इवलाल्या पिलांची जगण्यासाठीची धडपड, त्यांच्या पंखांची पहिली फडफड, केविलवाण्या प्रयत्नानंतर जिद्दीनं आकाशात घेतलेली झेप आणि त्यावेळचा आसमंत दणाणून सोडणारा त्यांचा विजयी चित्कार यांचा मूक साक्षीदार झाला. सूर्य, चंद्र, तारे, वारे, दिवस, रात्र, ऊन, वारा, पाऊस, उत्पत्ती, स्थिती, निलय या जीवनक्रमाचा निखळ अनुभव त्यानं या जागेवरूनच घेतला. आताही निळसर करड्या आकाशाकडं पाहत तो निश्चल उभा होता. भणाणणारा उष्ण वारा त्याच्या सर्वांगाला वेढत होता. त्यानं शरीर सैलावू दिलं, डोळे मिटून घेतले. अदितीचा कालचा विकल चेहरा सामोरा आला.
हो, राहीन एकटी, असं उसनं अवसान आणून म्हणणारी अदिती निरोपाच्या क्षणी भित्र्या सशागत कावरी बावरी होऊन त्याला घट्ट बिलगली. आपल्या स्पर्शातून, नजरेतून त्याला विनवत राहिली, मला थांबव ना राज, थांबव ना प्लीज. मनाची कवाडं माझ्याकरता किलकिली केलीस ना, मग ती उघड सताड, मला सामावून घे त्यात. माझ्यावर विश्वास नाहीये का तुझा? तिच्या मनात उच्चारला जाणारा शब्दन शब्द त्याला स्पष्ट ऐकू येत होता. क्षणभर त्याला मोह झालाही, थांब ना असं म्हणण्याचा, पण प्रयत्नपूर्वक त्यानं ओठांवरचे शब्द मागं परतवले. तिची मिठी सैल करून तिला आपल्यासमोर उभं केलं. चेहरा ओंजळीत घेऊन एकटक न्याहाळत राहिला. तिच्या नजरेतल्या व्याकुळ डोहात खोलवर बुडी मारत म्हणाला, तुझ्यावर विश्वास नसता आधी तर असे आज समोरासमोर असतो आपण? आपल्याच मस्तीत जगणारा माणूस मी, भटका, निष्कांचन, अनिकेत. इतकी वर्ष इथं होतो, पण पुढं असेनच असं नाही. माझी नजर कायम आकाशाचा वेध घेणारी, तर तू धरतीवर पाय रोवून ठाम उभी राहणारी. या आधी बोललोय आपण यावर. हे भणंग जिणं तुझ्याकरता नाही आधी, तुला जायला हवं. तुला निश्चित सापडेल तुझी भूमी, तुझं आकाश. काडी काडीनं उभं करशील तुझं घरटं. मला बोलवलंयस ना त्यात विसावायला? हं? बी ब्रेव्ह आदी. या कसोटीच्या क्षणी कच नाही खायची. कुठंही असलो तरी मी आहेच तुझ्याबरोबर सतत. जेव्हा यावंसं वाटेल माझ्याकडे तेव्हा बिनदिक्कत ये, मीही येईन. परतण्याकरता हे शब्द त्यानं उच्चारले नाहीत तरी तिच्या कानात निनादलेच. तिनंही ते ऐकले आहेत हे त्याला समजलं. चेहऱ्यावर वेदनेची पुसटशी रेषाही उमटू नये म्हणून तो प्रयास करत होता, आणि ती दिसू नये म्हणूनच की काय तिनंही डोळे मिटून घेतले. या शोधयात्रेतून ती तावून सुलाखून बाहेर पडेल तेव्हा तिला कुठल्याही दिलाशाची गरज उरणार नाही याची त्याला खात्री होती. तिच्याविषयीच्या निखळ प्रेमानं त्याचं मन काठोकाठ भरलं. क्षणभरानं त्यांची नजरभेट झाली तेव्हा त्या हळव्या कातरतेला मागं सारून दोघं हसत होते, निरभ्र.
विराजनं काल अदितीला निग्रहानं परतवलं होतं, पण डोळ्यांसमोरून तिचा चेहरा क्षणभरही हटत नव्हता. आपल्या निर्णयाबद्दल प्रथमच तो दोलायमान झाला होता. त्याविषयी मुळापासून पुनर्विचार करावा असं वाटत होतं. वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी आपलं घर कायमचं सोडतानाही तो इतक्या दुविधेत पडला नव्हता. हम्म, बैस. कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरची नजर न उचलताच पप्पा म्हणाले. सॅक बाजूला ठेवत विराज बसला. भिंतीवरच्या घड्याळाकडं त्याची नजर गेली. काटकोन साधत घड्याळाचे काटे नऊ वाजल्याचा संदेश देत होते. पप्पांनी दिलेली वेळ आपण बरोबर पाळली आहे, तो मनाशीच म्हणाला आणि न कळत एक सुस्कारा टाकला. अजूनही पप्पांच्या खोलीत पाऊल टाकताना आपल्या छातीत धडधडल्यासारखं होतं याचं त्याला नवल वाटलं. पूर्वी तर पप्पांच्या समोर बसणं, उभं राहणं, बोलणं म्हणजे संकटच वाटायचं त्याला. त्याच्या मोठ्या भावाला विशाललाही. सुट्ट्या एकदाच्या संपून हॉस्टेलमध्ये परतण्याचा दिवस कधी उजाडतो याची दोघं वाट बघायचे. पपा घरात असे तो त्यांच्याशी जणू त्यांचा लपंडाव चाललेला असायचा. पण रात्री आठच्या ठोक्याला डायनिंग टेबलावर आमनासामना व्हायचाच. रात्रीचं जेवण संपूर्ण कुटुंबानं एकत्रितच घेण्याचा पपांचा दंडक होता. त्यामुळं ती वेळ टाळणं अशक्य व्हायचं. पण समोरून कुठला प्रश्न येईल किंवा तिरकस शेरा ऐकावा लागेल याचा अंदाज बांधताना दोघांचं जेवणावरचं लक्ष मात्र उडालेलं असायचं. मग दिवसभर काय काय केलं? खोलीत एवढा पसारा का झालाय तुमच्या? ही हॉलमधली मासिकं उलटी पालटी कोणी केली? अरे तीन चार दिवसात शंभर पानी पुस्तकही वाचून होत नाही तुमचं. नॅशनल जिओग्राफीची व्हिडिओ टेप पाहिली की नाही? मग त्यावरच्या नोट्स मला नाही दाखवल्या? पपांच्या प्रश्नांच्या सरबत्तीनं दोघांचा घास घशातच अडकायचा. तो पाण्याच्या घोटाबरोबर गिळण्याकरता म्हणून ग्लास उचलायचा अवकाश की शेरा कानी पडायचा. किती पाणी पितोस जेवताना? मचमच आवाज करू नकोस रे जेवताना. बस खाली, ताटात अन्न टाकून उठायचं नाही, बस. ताटातली भाजी संपव. ताटाभोवती भाताची इतकी शीतं कशी पडतात? नीट जेव ना. सॅलड खाल्लं नाही तर तब्येत ठणठणीत कशी राहील? सूचनांचा, शेऱ्यांचा नुसता भडीमार व्हायचा. हो पप्पा. नाही पप्पा. हो, लक्षात ठेवीन पप्पा. पुन्हा नाही करणार पप्पा.
दाखवतो ना पप्पा. हं, संपवतो पप्पा. अपराधी भावानं असं काहीतरी पुटपुटत तो डिनर नामक फार्स संपण्याची तो आणि विशाल वाट पाहायचे. पप्पांसमोर स्वतःच असहाय्य भासणाऱ्या मम्मीकडं आधाराकरता पाहणं निरर्थक आहे हे त्याला अगदी लहानपणीच उमगलं होतं. हे प्रकरण डायनिंग टेबलाशीच संपायचं नाही. त्यानंतर आणखी एका प्रकाराला तोंड देण्याकरता त्यांना हॉलमध्ये सज्ज व्हावं लागायचं. तिथं पप्पा कधी शतपावली करायचे तर कधी नाईट कॅपचा ग्लास घेऊन कोचावर सैलावायचे. समोर अवघडून बसलेल्या विराज विशालच्या हातात कधी बोर्नव्हिटाचा मग असायचा तर कधी आईस्क्रीमचा बाऊल. ग्लासनॉस पेरिस्ट्रॉयकापासून ते भारतीय क्रिकेट संघाची कामगिरीपर्यंत कोणत्याही ताज्या घटना घडामोडींवर त्यावेळी चर्चा सुरू व्हायची. दोघांनीही वर्तमानपत्रांमधल्या, मासिकांमधल्या महत्त्वपूर्ण बातम्या, अग्रलेख, स्फुटलेखन वाचलंच पाहिजे याबाबत पप्पांचा अट्टाहास असायचा. आपले मुद्दे ते अतिशय नेटकेपणानं मांडत, अगदी ओघवत्या वाणीत. मग त्या दोघांची मतं विचारत. त्या शाळकरी वयातही दोघांना जाणवायचं की बऱ्याचदा पप्पांचे विचार अतिशय एकांगी असतात, पण चर्चा लांबण्याच्या भयास्तव ते क्वचितच निराळा सूर लावत. पप्पांच्या अशा लष्करी खाक्याच्या शिस्तीचा आणि तिखट जिभेचा धसका घेतलेला असला तरी विराजला पोरवयात त्यांचा खूप अभिमानही वाटायचा. कौटुंबिक समारंभांमध्ये, पार्टीजमध्ये मम्मी पप्पांना मिळणारं अग्रस्थान, अतिशय आदराची वागणूक त्याच्या कुतूहलाचा विषय होती. पप्पांची बुद्धिमत्ता, त्यांनी उपसलेले कष्ट, स्वकर्तृत्वानं शून्यातून उभं केलेलं विश्व या गोष्टींचं घरी दारी सतत वाजणारं तुणतुणं ऐकताना धन्य वाटायचं. पण दहावीनंतर हॉस्टेल सोडून घरी परतल्यावर त्याखालची दलदलही त्याच्या लक्षात येऊ लागली. पप्पांविषयी वाटणारा भीतीयुक्त आदर कमी कमी होत गेला आणि आता तर समोर बसलेल्या या व्यक्तीविषयी आपल्या मनात कोणतीच भावना नाहीये, ना प्रेमाची ना तिरस्काराची, असं विराजला वाटलं. आणि तरीही लहानपणी त्यांच्या खोलीत जाताना व्हायची तशीच छातीतली धडधड आताही का व्हावी याची संगती त्याला लावता आली नाही. खोलीत आलेल्या विराजकडं पप्पांनी जाणीवपूर्वक काही क्षण दुर्लक्ष केलं. तो काही बोलेल म्हणून वाट बघितली. काही सेकंद असेच गेले, निशब्द.
मग आपल्या व्यक्तिमत्वाचा त्याच्यावर पुरता प्रभाव पडेल अशा पद्धतीनं खुर्चीच्या पाठीवर रेलत त्याच्यावर आपली धारदार नजर रोखत धीर गंभीर आवाजात ते म्हणाले, तुझी मम्मी म्हणत होती घर सोडून जाण्याचा तुझा निर्णय तू बदलायला तयार नाहीयेस म्हणून. होय, विराज ठामपणे उत्तरला. तू घाई तर करत नाहीयेस ना? बघ, विचार कर. पप्पा त्याच्याकडं अजूनही रोखून पाहत होते. जिथं त्यांना प्रहार करता येईल अशी त्याच्या मनाची कमकुवत बाजू शोधण्याच्या प्रयत्नात होते. पप्पांच्या मनातले हे खेळ विराजला स्वच्छ समजत होते. तो काहीच प्रतिक्रिया देत नाहीसं पाहून पप्पाच म्हणाले, विशालच्या मृत्यूला मी जबाबदार नाही हे तुलाही चांगलं ठाऊक आहे. कमकुवत मनाची माणसं. पप्पा, या चर्चेला आता काही अर्थ नाही. त्यांचं बोलणं अर्ध्यावर तोडत विराज शांतपणे म्हणाला, नाही कसा, काही गोष्टी तुला स्पष्ट कळायला हव्यात म्हणून सांगतोय. विशालला या व्यसनाच्या गर्तेतून बाहेर काढण्याकरता मी पाण्यासारखा पैसा खर्च केला. या गर्दच्या विळख्यातून त्याला सोडवण्याकरता किती वेळा रिहॅब सेंटरमध्ये भरती केलं. खूप संधी दिली त्याला सुधारण्याची. हे तर मान्य आहे ना तुला? होय पप्पा, मान्य आहे. त्यानं शांतपणे दिलेल्या उत्तरानं पप्पा काहीसे गडबडले. विराजला चर्चेकरता बोलावलं तेव्हा त्यांना अपेक्षा होती की तो उसळून काहीतरी बोलेल, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतील. मग आपलं अनाथपण, मामाकडचं खडतर बालपण, अखंड धडपडीनं मिळवलेलं शिक्षण, नोकरी, आजवरचा उत्कर्ष, त्याकरता प्रत्येक पावलावर करावा लागलेला संघर्ष, त्याची झळ मुलांना थोडीही बसू न देणं, त्यांना उपलब्ध करून दिलेली जगातली सगळी सुखं, तरीही विशालचं भरकटणं, व्यसनाधीन होणं, त्यामुळं त्यांच्या प्रतिष्ठेला बसलेला धक्का, त्यांनी त्याच्या उपचारांवर पाण्यासारखा खर्च केलेला पैसा, त्याचं वारंवार रिलॅप्स होणं, हे सगळं त्यांना सांगता आलं असतं. पण विराजच्या बोलण्यात ना उद्वेग होता ना आरोपाचा सूर. तो त्यांच्याकडं थेट पाहत होता, विनम्र सुरात बोलत होता. त्याचवेळी मनाशी म्हणत होता, किती प्रेडिक्टिव्ह होत चाललेत पप्पा. त्यांच्या पुढच्या चाली आपल्याला स्वच्छ कळतायत. प्रत्येक वेळी तेच डावपेच. पुढच्या अपेक्षित चालीच्या प्रतीक्षेत तो बसून होता. आपलं बोलणं पुढं रेटत पप्पा म्हणाले, व्यसनाच्या अधीन होणं हा शुद्ध भ्याडपणा, पळपुटेपणा आहे असं नाही वाटत तुला? पप्पा, विशुदाविषयी मला काहीही ऐकायचं बोलायचं नाहीये. विराजनं ठाम शब्दात ऐकवलं. नजर पप्पांवर रोखलेली.
पप्पांना जरा अवघडल्यासारखं झालं. आरपार वेध घेणाऱ्या त्या नजरेला नजर भिडवणं आपल्याला फार काळ जमणार नाही अशी काहीतरी विचित्र जाणीव त्यांना झाली. त्यांनी आपली दृष्टी समोरच्या भिंतीवर लावलेल्या भव्य देखण्या फॅमिली पोर्ट्रेटकडे वळवली. बोलण्याच्या ओघात कठोर होत चाललेल्या आवाजावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत म्हणाले, मला जे मिळालं नाही ते सगळं माझ्या मुलांना मिळायला हवं याकरता दिवसरात्र मेहनत केली मी. पैशाअभावी मला माझ्या छोट्या छोट्या स्वप्नांचाही बळी द्यावा लागला होता. पण तोच पैसा खोऱ्यानं ओढून तुमच्या पायाशी ओतला. परिस्थितीनं मला करू दिलं नाही ते सारं तुम्ही करावं एवढीच तर अपेक्षा बाळगली तुमच्याकडून. शिक्षणाकरता आवाक्याबाहेरच्या बोर्डिंग स्कूलमध्ये पाठवलं. उत्तम कॉलेजेस, इंजिनिअरिंगच्या लाखोंच्या फीज, म्हणाल त्या ट्युशन्स, मागाल ती पुस्तकं, डिझायनर कपडे, महागडी घड्याळं, बाईक, पॉकेट मनी, कशा कशाला नाही म्हटलं नाही. पप्पांच्या आवाजात डोकावलेला उपहास आणि ओठांना पडलेली अहंकारी मुरड पाहून विराजला चिडचिडल्यासारखं झालं. त्यावर काबू मिळवत रोखठोक स्वरात तो म्हणाला, इरिगेशन डिपार्टमेंटमधल्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडं इतका पैसा कसा नि कुठून येतो हे कळण्याइतकी अक्कल पूर्वी नव्हती पप्पा. बोर्डिंग स्कूलमध्ये होतो तेव्हा कळण्याची शक्यताही नव्हती. तुम्ही देऊ केलेल्या प्रत्येक गोष्टीवर जन्मसिद्ध हक्क वाटायचा मला. इकडं परतल्यावरही कॉलेज, पिकनिक, पार्टीज यातच मशगूल होतो. आमचं नेमकं काय चाललंय हे जाणून घ्यायला तुमच्याकडं वेळ नव्हता आणि मम्मीला तिच्या kitty parties, ladies club, social फंक्शन्समधून फुरसत नव्हती. पैशानं सगळं काही विकत घेता येतं हे तत्व तुमच्याकडून तंतोतंत उचललं होतं मी. असं ऐशारामात जगत असतानाच मनाचा तळ ढवळून काढणाऱ्या घटना एका पाठोपाठ एक घडत गेल्या. And they force me to introspect. त्या घटनांच्या आठवणीनं विराज आतल्या आत कळवळला. भरत चाललेल्या जखमेवरच पुन्हा घाव बसावा तसा तिरमिरला. ती वेदना स्वरात उतरली. आजवर नव्हतं सांगितलं तुम्हाला, पण आज सांगतोच. माझ्या क्लासमधला तुषार लातूरजवळच्या कुठल्या तरी खेड्यातनं आलेला आहे. स्कॉलरशिपवर शिकतो. पण यावर्षी स्कॉलरशिपची रक्कम वेळेवर आली नाही, गावाकडनं मदतीची काही शक्यताच नव्हती, त्यामुळं यंदा एक्झाम देऊ शकणार नव्हता. त्याचे हॉस्टेलमधले मित्र कॉन्ट्री वगैरे काढून फीची जमवाजमव करू पाहत होते, पण तरीही पैसे कमी पडत होते. तो गावी परत चाललाय असं कळलं तेव्हा खिशातलं वॉलेट रुबाबात काढत मी तुषारला म्हटलं, बोल किती कमी पडतायत?
पण पप्पा, वर्ष वाया जाण्याचा धोका पत्करूनही तुषार म्हणाला, बापाच्या हरामच्या कमाईवर माज नको करूस. जपून ठेव तुझे पैसे तुझ्याजवळच, तुझ्या त्या गर्दुल्ल्या भावाच्या इलाजाला लागतील. मी पाहायचं नाकारलेलं वास्तव असं बीभत्स रूपात माझ्या आसपास वावरतंय याची प्रथमच जाणीव झाली. I must admit papa, that was that was an eye opener moment. More than that, विशुदाचं नाव कोणी असं घ्यावं? गर्दुल्ल्या? गॉश. विराजनं असह्य वेदनेनं डोळे मिटले. उरातली कळ विरू दिली. पण बोलण्याच्या ओघात झालेल्या विशुदाच्या उल्लेखानं जिव्हारी बसलेला घाव पुन्हा भळभळू लागला होता. तो घाव कसा भरणार होता? विशुदाला त्यानं कणाकणानं मरताना पाहिलं होतं. त्या दडपलेल्या क्लेशदायी आठवणी उफाळून आल्या. उफ! अदिती महेशच्या सहजीवनाचा भूतकाळातला पट तिकडे अर्धवटच राहिला. अदितीच्या आयुष्यात आता विराज आहे, तर मग महेशचं काय झालं? त्याची समस्या दूर झाली का? आता तो अदितीबरोबर का नाही? काय घडलं असेल बरं त्यांच्या सहजीवनात? असे अनेक प्रश्न तर मनात दाटी करताहेतच. त्यातच आता या विराजचा भूतकाळ सामोरा येतोय. विराजचे डॅडी, बाप रे बाप, खरंच त्यांच्या बाबतीत असंच म्हणावंसं वाटतं, बाप रे बाप. पण काय विलक्षण आहे या विराजचं आयुष्य. त्याच्या आयुष्यात आणखी डोकावण्याची उत्कंठा आता वाढली आहे. आणि मुख्य म्हणजे त्याची अदितीच्या आयुष्यातली भूमिका नेमकी काय आहे, स्थान काय आहे, तो तिच्या आयुष्यात केव्हा आणि कसा आला, असे अनेक प्रश्न आता नव्यानं पडले आहेत. त्याची उत्तरं उद्याच्या भागात मिळतील अशी अपेक्षा करूयात. त्यात पुन्हा या विशालचं कोडं आहेच. तेव्हा भेटूया उद्या रात्री नऊ वाजता. तोवर काय काय करायचंय ते तुम्हाला माहीत आहेच. आजचा कथाभाग आवडला असेल तर लाईक करायचंय, आपल्या समस्त मित्रमैत्रिणींबरोबर, कुटुंबियांबरोबर, सहकाऱ्यांबरोबर, शेजार पाजाऱ्यांबरोबर शेअर करायचंय. चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर तेही करायचंय आणि बाजूच्या बेल आयकनवर क्लिक करायचंय, म्हणजे नोटिफिकेशन्स मिळत राहतील. हं? तेव्हा भेटूया उद्या रात्री नऊ वाजता. तोवर हसत राहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत राहा. नमस्कार.